लक्षणीय उपस्थितीत बबन हरणे समर्थकांचा मेळावा. दरोडांच्या जाहीरनाम्याचा हरणेंकडून पंचनामा. समर्थकांसह बबन हरणेंचा बरोडांना पाठिंबा. 2019च्या निवडणुकीत दौलत दरोडांच्या मुख्य प्रचारकाची भूमिका निभावणारे बबन हरणे यांनी अखेर दरोडांवर टीकेचा प्रहार करत पांडुरंग बरोडांना पाठिंबा दिला. शहापूर येथील शेटे हॉलमध्ये बबन हरणे समर्थकांचा मेळावा घेण्यात आला. यावेळी हरणे यांनी दरोडांनी 5 वर्षापूर्वी दिलेल्या जाहीरनाम्यातील आश्वासनांचा पंचनामा करत यापैकी एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केले नाही. इतकेच नव्हे तर विधान भवनात देखील तालुक्यातील प्रश्नांवर आवाज उठवला नाही असे ठणकावून सांगत दरोडांसारख्या कामचोर लोकप्रतिनिधीला निवडून देण्यापेक्षा महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंग बरोडांना पाठिंबा दर्शवून रामकृष्ण हरी वाजवा तुतारी ही घोषणा दिली. यावेळी तालुक्यातील काही सरपंच, उपसरपंच आणि बबन हरणे समर्थकांची लक्षणीय उपस्थिती होती.
या ठिकाणी 5 वर्षात लोकप्रतिनिधींनी माझ्या संदर्भात दिलेली वागणूक असेल किंवा तुमच्या आमच्या प्रश्न सोडवण्यासाठी मला शब्दात देखील विचारलं नसेल, त्या ठिकाणी गाव आणि पाड्यांच्यातले प्रश्न कुठले, 5 वर्षापूर्वी लोकांना ज्यावेळेस ते त्यांच्या ऑफिसमध्ये बसून ती कामांची यादी दिली होती, गावागावाच्या ह्या गावात हे झालं पाहिजे, त्या गावात ते झालं पाहिजे, इथं हे झालं पाहिजे, ती कुठल्याही स्वरूपाची कामं न झाल्यामुळं मी या ठिकाणी निर्णय घेतला की संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, भले तर देऊ कासाची लंगोटी नाठाळाच्या माती हाणू काठी, आणि म्हणून मग आता नाठाळाच्या माती या काठी हाणली पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी निर्णय घेतोय, आपण माझ्या निर्णयाच्या पाठीशी सहभागी असावं. शिकारवाला कधी केशाला दिला, कधी पोशाला दिला, कधी यशाला दिला, सगळ्यांना मतं दिली, काही दिवे लागणार नाही, दिवे लागले नाही, पण दिवे लावण्याच्या दृष्टिकोनातून ताकद एकत्रित ठेवली तर बाकी नक्कीच त्या लोकप्रतिनिधींना विचार करावा लागेल. आणि म्हणून मी या ठिकाणी निर्णय जाहीर करतो, लोकांचे प्रश्न, सामाजिक हिताचे प्रश्न सोडवले नाही तर त्याच्या पण माथ्यावर काठी हाणल्याशिवाय राहणार नाही, या पद्धतीचा या ठिकाणी तुम्हाला आश्वासित करतो. आणि रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
सत्य बातमीसाठी बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.